Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या 12 ज्योतिर्लिंग जे आहेत त्या ज्योतिर्लिंगांचं आपल्या 12 राशीनुसार जे मंत्र आहे, जे नामस्मरण आहे ते आपण कोणते आहेत, ते कसे करायचे आहेत, त्याचबरोबर 12 ज्योतिर्लिंग हे आपल्या राशीला कोणकोणतं ज्योतिर्लिंग आहे आणि त्यानुसार आपण सेवा पूजा ही कशी करायची आहे ही सर्व माहिती आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. श्रावण महिना आहे तो आता सध्या चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची उपासना, पूजा, आराधना आहे ते सर्व काही करतो. आपण त्यांचे जे पंचाक्षरी आणि जे षडाक्षरी मंत्र आहे त्याचाही मंत्र जप आहे ते आपण करतो. पण जर आपण रोज सकाळी उठल्या उठल्या किंवा ब्रह्ममुहूर्तावरती आपण जर आपल्या राशीनुसार जे शिवलिंग 12 आहे त्या 12 शिवलिंगानुसार जे मंत्र आहेत त्याचं जर नामस्मरण जर आपण केलं तर आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी आहेत त्या येत नाहीत, सर्व अडचणी आहेत त्या दूर होतात आणि भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद आहे तो आपल्याला मिळतो. कारण आपल्या नावात आणि राशीतच आपलं भविष्य आहे हे लपलेलं असतं. ज्योतिषशास्त्रानुसार आपण जर 12 ज्योतिर्लिंगापैकी आपल्या राशीनुसार पूजा नामस्मरण जर केलं तर जलद गतीने पुण्यप्राप्ती आहे ती होते. त्यासाठी आपल्याला गरजेचं नाही की आपल्या राशीनुसार असलेल्या ज्योतिर्लिंगाला जाऊन ही सेवा करणे. कोणत्याही आपण शिवमंदिरात जाऊन पूजा करताना आपल्या राशीनुसार असलेल्या ज्योतिर्लिंगाचं जे नामस्मरण आहे ते आपण करून ती जर सेवा जर केली तर ती सेवा आहे ते फलित ठरते. त्याने आपल्याला त्या सेवेचं फळ आहे ते मिळतं. किंवा आपण आपल्या घरातील जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगाची जी सेवा पूजा करताना आपल्या राशीनुसार जे ज्योतिर्लिंग आहे त्या ज्योतिर्लिंगाचं नामस्मरण आहे ते मनातल्या मनात करायचं आहे आणि जो मंत्र आपल्याला सांगितला जाणार आहे आपल्या राशीनुसार त्याचं तो आहे तो आपल्याला बोलायचा आहे. नक्कीच आपल्याला त्याचं फळ आहे ते मिळेल. आता आपण पाहूया राशीनुसार 12 ज्योतिर्लिंग ही कोणती आहेत ती पाहूया. ही स्थाने ह्या स्थानांचे ज्योतिष व खगोल राशी महत्त्व आहे. जसे महाकाल ज्योतिर्लिंग कर्क रेखावरती आहे, तेथून सर्व वेळ आहेत ह्या निर्धारित केल्या जातात. कोणाच्याही जन्मकुंडलीमध्ये कोणताही ग्रह हा कमी प्रमाणात प्रभाव असेल तर हा ग्रह ज्या राशीच्या उच्च स्थानावरती असेल त्या संपूर्ण राशीच्या संबंधित ज्योतिर्लिंगाची पूजा करावी. याने या ग्रहाची शांती आहे ती होते. ग्रहांचे कारक स्थान कोणकोणते आहेत तर सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, बृहस्पती, शुक्र, शनी, राहू, केतू हे कुंडलीतील भातृकारक ग्रह गुरु दर्शवतो.
कुंडली नावावरून जी राशी आहे त्यानुसार ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने सर्व समस्या आहेत त्या दूर होतात. ग्रह हा उच्च स्थानावरती राहतो, सर्व अडथळे आहेत ते दूर होतात, सर्व कामे आहेत ते मार्गी लागतात आणि भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने आपल्याला इच्छित फलप्राप्ती आहे ते होते. आपण जर आपल्या राशीनुसार पूजा व नामस्मरण केले तर त्याचे फळ आहे ते अधिक पटीने आहे ते मिळते. त्यासाठी आता आपण पाहूया की 12 राशी आणि त्या राशीनुसार आपल्याला कोणतं ज्योतिर्लिंग आहे आणि आपल्याला कोणत्या मंत्राचं पठण आहे ते करायचं आहे ते पाहूया. पहिली रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीचा जो ग्रह आहे तो सूर्यग्रह आहे, हा उच्च स्थानावरती आहे. या मेष राशीसाठी जे ज्योतिर्लिंग आहे ते रामेश्वर ज्योतिर्लिंग आहे. हे रामेश्वर ज्योतिर्लिंग तमिळनाडू राज्यामध्ये आहे. या ज्योतिर्लिंगाची पूजा आहे ती केल्याने वैवाहिक सुखप्राप्ती आहे ती होते आणि यासाठी मंत्र आहे तो आहे ह्रीम ओम नमः शिवाय ह्रीम हा मंत्र आहे. यानंतर दुसरी रास आहे ती वृषभ रास आहे. वृषभ राशीचा जो चंद्र आहे तो ग्रह उच्च स्थानावरती असतो. जे ज्योतिर्लिंग आहे ते सोमनाथ ज्योतिर्लिंग आहे. हे पृथ्वीवरील सर्वात प्रथम निर्माण झालेले ज्योतिर्लिंग आहे आणि हे जे ज्योतिर्लिंग आहे ते गुजरात राज्यामध्ये आहे. या सोमनाथ ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने मन व शारीरिक प्रकृती बाबतीत जर काही आपल्याला अडचणी असतील, प्रॉब्लेम असतील तर त्या दूर होतात. मनशांती आणि शारीरिक सुख आहे ते लाभतं. त्याचबरोबर या राशीच्या लोकांसाठी जो मंत्र आहे तो आहे ओम नमः शिवाय हा मंत्र आहे. यानंतर तिसरी रास आहे ती मिथुन रास आहे. मिथुन राशीचा जो ग्रह आहे तो राहू ग्रह आहे, हा उच्च स्थानावरती असतो आणि जे ज्योतिर्लिंग आहे ते नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे. हे गुजरात राज्यामध्येच आहे. या नागेश्वर ज्योतिर्लिंगाची जर आपण सेवा जर केली तर शक्ती व पराक्रम आहे यामध्ये वाढ आहे ते होते. आणि या राशीच्या लोकांसाठी मंत्र आहे ते ओम नमो भगवते रुद्राय हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. त्यानंतर चौथी रास आहे ती आहे कर्क रास आहे. बृहस्पती ग्रह हा उच्च स्थानावरती आहे. या लोकांसाठी ज्योतिर्लिंग हे ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग आहे. हे मध्य प्रदेशातील राज्यात आहे. या जर ज्योतिर्लिंगाची जर पूजा जर केली तर आयुष्यमान आहे ते वाढतं, ज्ञान आणि सौभाग्याची प्राप्ती आहे तीही मिळते. आणि या लोकांसाठी जो मंत्र आहे तो आहे ओम होम जुस्सहा हा मंत्र आहे. यानंतर पाचवी रास आहे ती सिंह रास आहे. सिंह राशीचा जो ग्रह आहे तो सूर्यग्रह आहे, हा उच्च स्थानावरती असतो. ज्योतिर्लिंग आहे हे घृणेश्वर आहे, म्हणजेच या घृणेश्वर असंही म्हटलं जातं. हे जे ज्योतिर्लिंग आहे ते महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. या जर ज्योतिर्लिंगाची जर सेवा जर केली तर पापांचा नाश आहे तो होतो. आणि या राशीच्या लोकांसाठी जो मंत्र आहे तो आहे ओम त्र्यंबकेम यजमाहे सुगंधी पुष्टिवर्धन उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मुक्षे यमामृताथा. यानंतर जो सहावी जी रास आहे ती आहे कन्या रास, बुध ग्रह हा उच्च स्थानावरती असतो. ज्योतिर्लिंग आहे ते मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग आहे, हे आंध्र प्रदेशमध्ये आहे. या जर लोकांनी जर या ज्योतिर्लिंगाची जर पूजा जर केली तर नोकरी, त्याचबरोबर बुद्धी, व्यापार, वाणी यामध्ये त्यांना प्राप्ती होते, हे जे आहे त्यांना प्राप्त होतं. तर यांसाठी जो मंत्र आहे तो आहे ओम नमः शिवाय नमो मल्लिका अर्जुनाय, हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. त्यानंतर जी सातवी रास आहे ती म्हणजे तुळ रास आहे. तुळ राशीचा जो ग्रह आहे तो शनी आहे, तो उच्च स्थानावरती असतो. ज्योतिर्लिंग आहे ते महाकालेश्वर ज्योतिर्लिंग आहे. हे एकमेव दक्षिणमुखी असणारं ज्योतिर्लिंग आहे. या जर ज्योतिर्लिंगाची जर सेवा जर केली तर न्याय आणि ज्ञान हे आहे ते प्राप्त होतं. यासाठी याची सेवा आहे ती करावी आणि जो मंत्र आहे तो आहे ओम नमः शिवाय हा मंत्र आहे. यानंतर पुढची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास आहे. ग्रह हा मंगळ आहे, तो उच्च स्थानावरती असतो. याचं जे ज्योतिर्लिंग आहे ते वैद्यनाथ ज्योतिर्लिंग आहे. हे झारखंडमध्ये आहे ज्योतिर्लिंग. या जर ज्योतिर्लिंगाची जर सेवा जर केली तर शारीरिक व मानसिक रोग आहेत त्याचं निधन आहे ते होतं. आणि या राशीच्या लोकांसाठी मंत्र आहे ओम त्र्यंबकेम यजमाहे सुगंधी पुष्टिवर्धन उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मुक्षीयमामृतात् हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. यानंतर जी नववी रास आहे ती धनुरास आहे. धनुरास केतू ग्रह उच्च स्थानावरती आहे. जे ज्योतिर्लिंग आहे ते काशी विश्वनाथ जे आहे ते ज्योतिर्लिंग आहे. हे काशीमधील ही वाराणसीमधील काशी या ठिकाणी हे जे ज्योतिर्लिंग आहे ते आहे. या जर ज्योतिर्लिंगाची जर सेवा जर केली तर आत्म्याला शांती आहे ते मिळते, मोक्षप्राप्ती आहे ती होते. म्हणून या ज्योतिर्लिंगाची सेवा आहे ती केली जाते. धनुराशीच्या लोकांसाठी मंत्र आहे ओम नमः शिवाय नमो विश्वनाथाय हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. यानंतर जी पुढची रास आहे ती आहे दहावी रास म्हणजेच मकर रास आहे. मंगळ हा उच्च स्थानावरती असतो. ज्योतिर्लिंग आहे ते भीमाशंकर ज्योतिर्लिंग आहे. हे पुण्याजवळील ज्योतिर्लिंग आहे. हे महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. या जर ज्योतिर्लिंगाची जर पूजा जर केली तर सुख समृद्धी प्राप्ती आहे ती होते. आणि यांसाठी मंत्र आहे तो आहे ओम नमः शिवाय हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. यानंतर पुढची जी रास आहे 11वी ती कुंभ रास आहे. राहू व शनी हे उच्च स्थानावरती असतात आणि यांसाठी ज्योतिर्लिंग आहे ते केदारनाथ ज्योतिर्लिंग आहे. हे उत्तराखंडमध्ये आहे. या जर ज्योतिर्लिंगाची जर सेवा जर केली तर अंधकार नष्ट होऊन द्विधा मनस्थिती आहे तीही नष्ट होते. यांच्यासाठी मंत्र आहे तो ओम नमः शिवाय हा मंत्र आहे. यानंतर 12वी रास आहे ती म्हणजे मीन रास आहे.
त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे आणि हे जे ज्योतिर्लिंग आहे तेही त्र्यंबकेश्वरमध्ये आहे. शुक्र हा ग्रह आहे तो उच्च स्थानावरती आहे. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची जर पूजा जर केली तर सर्व दोषापासून आहे ते मुक्ती मिळते. जन्म व मरण या चक्रातून मुक्ती आहे ते मिळते. आणि यांच्यासाठी जो मंत्र आहे तो असा आहे की ओम तत्पुरुषाय महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात, हा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. अशा प्रकारे 12 ज्योतिर्लिंग व 12 राशीनुसार त्यांचे जे मंत्र आहेत ते आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेले आहे. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटलेली आहे आणि आपण यानुसारच जर सेवा जर केली तर आपल्याला नक्कीच आपले जे काही प्रॉब्लेम आणि अडचणी आहेत त्या सर्व काही दूर होतील. कारण आपण आपल्या राशीनुसार जर सेवा जर केली तर त्याचं जे फळ आहे ते अतिशय जलद गतीनं आपल्याला आहे ते मिळतं. त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने ही आहे ती सेवा करू शकता. श्री स्वामी समर्थ.